कणखर बातमी, कणखर आवाज. आपण पाहतात सावली मराठी न्यूज चॅनल.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी संवाद मेळावा हिंगोली येथे महावीर सभागृहात. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय श्री सुनीलजी तटकरे यांच्या नेतृत्वाखाली हिंगोली जिल्ह्यात पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. पर्यंत चंद्र सूर्य तारे आहेत तोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेले संविधान बदलणार नाही, हिंगोली येथे सुनील तटकरे यांनी दिली ग्वाही.
पंतप्रधानांपासून ते राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या पर्यंत आणि माझ्यासारखा उमेदवार लोकसभेची निवडणूक लढत असताना आम्ही सर्वांना सांगत होतो की जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहेत तोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिहिलेली घटना कोण बदलणार नाही आणि तो बदलण्याचा विचार सुद्धा त्या ठिकाणी आपण करतो. परंतु जनतेच्या मनामध्ये निर्माण केलेला संभ्रम दुर्दैवाने त्या कालावधीमध्ये दूर करण्यामध्ये आम्हाला सर्वांना अपयश आलं. त्या साऱ्याचा परिणाम विदर्भामध्ये गडकरी साहेबांचा एक अपवाद सोडला, महाविकास आघाडीला त्या ठिकाणी प्रचंड यश मिळालं, महायुतीचे उमेदवार होते. मराठवाड्यामध्ये संभाजीनगरमध्ये तिरंगी लढत झाली. ती एक जागा सोडली तर मराठवाड्यातल्या उरलेल्या जागेवरती सुद्धा महाविकास आघाडीला यश मिळालं आणि महायुतीचे पण पराजय त्या ठिकाणी.
कार्यकर्त्यांची निवडणूक आम्ही आमदारकीच्या निवडणुकीपेक्षा जास्त ताकदीने लढणार, तटकरे साहेबांचं कार्यकर्त्यांना आश्वासन.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची अजितदादांच्या नेतृत्वाखालची पाल्यामुळे अधिक खोलवर जाण्यासाठी तुम्ही सगळेजण प्रयत्नाची पराकाष्ठा करता. प्रचंड उत्साहाच्या वातावरणामध्ये आज कार्यकर्ता या ठिकाणी जमलेला आहे, पण या उत्साहाचं रूपांतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात करण्याची जबाबदारी ही आपली आहेच, पण आपल्यापेक्षा आमची जास्ती आहे. राज्य पातळीवरती येणं आणि भाषण करणं आणि निघून जाणं एवढ्यापुरता सीमित सुनील तटकरे आला नाही. भाषण करायला जरूर आला, पण हा विश्वास द्यायला आला की तुम्ही ज्याला निवडणुका लढाल, आमदारकीची निवडणूक ज्या जिद्दीने आम्ही लढलो त्याच्यापेक्षा जास्ती ताकदीने निवडणूक कार्यकर्त्यांच्या आम्ही लढणार आहोत, हे मला त्या ठिकाणी आपल्याला आश्वासन करून या ठिकाणी सांगायचं. शेवटी या कार्यकर्त्यांना सचोटीवरती, त्याच्या निष्ठेवरती, त्याच्या काम करण्याच्या प्रवृत्तीवरती, जनमानसामध्ये असलेल्या त्याच्या प्रतिमेच्या समाजाच्यामुळे पक्ष त्या ठिकाणी पुढच्या कालावधीमध्ये भक्कमपणाचं पाठबळ घेऊन महाराष्ट्र.
या कार्यक्रमाला महिला आयोगाच्या अध्यक्षा सौ रुपालीताई चाकणकर, माननीय श्री धनंजय मुंडे साहेब, आमदार श्री विक्रम काळे, मुख्य प्रवक्ते आनंदराज परांजपे, जिल्हाध्यक्ष माननीय श्री बी डी बांगर, शहराध्यक्ष केशव दुबे, युवा युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण, ओबीसी विभागाचे प्रदेशाध्यक्ष कल्याण आखाडे, प्रदेश सरचिटणीस लतीफ तांबोळी, रामदास पाटील, प्रकाश थोरात, जावेद राज, अनिल पतंगे, इतर कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनसावली न्यूजसाठी बाळासाहेब कांबळे.